Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, मी आकांक्षा पाटील स्वराज्य मराठी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहुयात आजची एक महत्त्वाची बातमी.
आज बहादुरवाडी येथे खास महिलांसाठी ग्रामोद्योग व्यवसाय मार्गदर्शन शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. यासाठी प्रमुख वक्त्या म्हणून कुमारी वैशाली कदम, ग्रामविकास असिस्टंट मॅनेजर, सोशल रेफॉर्म यांनी मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित manager Chetan Khot, relationship manager Mohini More तसेच निकिता चव्हाण, असिस्टंट मॅनेजर अजिंक्य मिरजकर, आशिष कांबळे उपस्थित होते. यावेळी केंद्र सरकारकडून मिळणारे अनुदान व व्यवसाय या संदर्भाचे मार्गदर्शन, महिलांसाठी विविध उपक्रमांची माहिती देण्यात आली. वैशाली कदम यांनी महिलांसाठी व्यवसाय संबंधित माहिती व व्यवसाय करत असताना येणाऱ्या अडीअडचणी याविषयी व्यवसाय संबंधीचे मार्गदर्शन अतिशय ग्रामीण शैलीमध्ये मांडले. यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी उपस्थित महिलांना TWS यांच्यातर्फे गिफ्ट वाटप करण्यात आले. प्रास्ताविक विजयकुमार खोत यांनी केले. आभार सौ अनुष्का घोरपडे यांनी मानले. स्वराज्य मराठी न्यूज चॅनेलसाठी विजयकुमार खोत, बहादुरवाडी.